चिमूर तालुक्यातील शंकरपूर जवळील कवडसी देश रस्त्यावरील खड्डे चुकविताना बस शेतात उतरल्याने विद्यार्थी जखमी झाले. त्यामुळे परिसरातील सर्व नागरिक एकत्र येऊन चिमूर कांपा मार्गावर रस्ता रोको आंदोलन केले. चिमूरवरून कांपा जाणारा हा रस्ता मागील एका वर्षापासून खराब झालेला असून जागोजागी खड्डे पडलेले आहेत. या रस्त्याचे खड्डे बुजविण्यासाठी सामाजिक संघटनेसोबतच राजकीय पक्षांनी सुद्धा निवेदन देऊन आंदोलन केले, परंतु त्या निवेदनाची दखल सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतली नाही. या अपघातामुळे कितीतरी अपघात झाले आहेत. एकोणवीस डिसेंबरला सकाळी आठ वाजता चिमूरवरून भंडाराकरिता जाणारी बस खड्डे चुकवत जात असताना अचानक कवडसी फाट्यावर शेतात घुसली. या बसमध्ये सत्तर प्रवासी होते. शालेय विद्यार्थी व प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर प्राथमिक आरोग्य केंद्र शंकरपूर येथे उपचार सुरू आहे. या रोड संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाने निवेदन देऊन दखल न घेतल्याने जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर सतीश वारजूरकर यांच्या नेतृत्वात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी डॉक्टर सतीश वारजूरकर यांनी तेवीस डिसेंबरपर्यंत रस्ता दुरुस्ती करण्याचा अल्टिमेट दिला. बांधकाम विभागाने आश्वासन दिल्यावर आंदोलन मागे घेण्यात आले.